संपन्न करत आहोत. मित्रांनो, गेवराई तालुक्याचा हा भीमज्योती जन्मोत्सव सोहळा याचं या ठिकाणी जिल्ह्यामध्ये नाव गेलेलं आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहिलं, गेल्या 7 तारखेपासून विविध कार्यक्रम आपण या ठिकाणी घेत आहोत, घेतलेले आहेत. विशेष म्हणजे रणवीर काका पंडित यांच्या संकल्पनेतून 13 तारखेला जो 20,000 वह्यांपासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा या ठिकाणी साकारली. मित्रांनो, तुम्हाला सांगितलं पाहिजे, ही प्रतिमा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठंच स्थापन झालेली नाही. दगडा खडीपासून शिवाजी महाराजांची प्रतिमा या ठिकाणी साकारली, परंतु त्यांची संकल्पना रणवीर पंडित यांची होती की वह्यापासून बाबासाहेब आंबेडकरांचं या ठिकाणी प्रतिमा साकारली पाहिजे आणि त्या 20,000 वह्या होतकरू गरीब मुलांना त्याचा फायदा झाला पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. त्याच पद्धतीने त्या वह्याच्या माध्यमातून शिक्षणासाठी त्याचा उपयोग होत असतो. मित्रांनो, हे लक्षात घेतलं पाहिजे. या ठिकाणी आपण पाहिलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती गेवराई शहराचा एक असा इतिहास आहे की ही जयंती फक्त भीमनगर पुरती मर्यादित नाही. या जयंती सोहळ्यामध्ये जी कमिटी असते, ही कमिटी शहरातील सर्व पदाधिकारी असतात, सर्व समाजाचे लोक त्या ठिकाणी काम करतात. त्या समिती गठीत झाल्यानंतर प्रत्येक समाजाचा माणूस त्या समितीमध्ये येतो आणि या जयंती माझी जयंती आहे असं संबोधून पूर्ण या ठिकाणी वेळ देतो. खरंच मी गेवराईकरांचे सुद्धा या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करल की या ठिकाणी सलोख्याचं वातावरण या गेवराई शहरामध्ये आहे. आपण पाहिलं, ईद असल, हिंदू बांधव ईद मनवतात. या ठिकाणी दिवाळी असेल, येथील मुस्लिम बांधव या ठिकाणी दिवाळी साजरी करतात. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने आपण या ठिकाणी सांगितलं पाहिजे की आपण ही जयंती साजरी करत असताना बाबासाहेबांचे विचार आपण अंगीकारले पाहिजे, त्यांच्या विचारावर चालण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मित्रांनो, आपण जर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार अंगीकारले, त्यांच्या विचारावर चालण्याचा आपण प्रयत्न केला तर निश्चितच आपला समाज या ठिकाणी घडल्याशिवाय राहणार नाही आणि घडतच आहे. पॉझिटिव्ह आपण विचार केला पाहिजे. समाजामध्ये बाबासाहेबांच्या प्रती जे प्रेम आहे आणि बाबासाहेबांनी दिलेले जे अधिकार आहेत, या अधिकाराच्या जोरावर या ठिकाणी समाजाचे बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी डॉक्टर होत आहेत, इंजिनियर होत आहेत, चांगल्या हुद्द्यावर जात आहेत. असं नाही आहे की आपण बाबासाहेबांचे विचार घेतलेले नाहीत, परंतु अधिकचे विचार घेऊन आपला घराघरातील कार्यकर्ता, घराघरातील व्यक्ती या ठिकाणी प्रशासनामध्ये गेला पाहिजे, नोकरीमध्ये गेला पाहिजे, जेणेकरून आपल्या समाजाची उपजीविका या ठिकाणी तो भागू शकतो, घराची उपजीविका या ठिकाणी भागू शकतो. या ठिकाणी आपला जास्तीचा वेळ घेणार नाही, परंतु या ठिकाणी मी सांगतो, मनुवादी व्यवस्था म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे कैवारी आहेत, परंतु मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दलितांचे कैवारी नसून या देशातील सर्व बहुजन बांधवांचे कैवारी आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. कारण या देशातील सर्व बहुजन बांधवांना 18 पगड जातीचा विचार डोळ्यासमोर ठेवून घटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना न्याय आणि हक्क देण्याचं काम केलं. या ठिकाणी बाबासाहेबांचं बाबासाहेब आंबेडकरांचे विचार जर सांगायचे झाले तर बाबासाहेब आंबेडकरांनी फक्त दलितांसाठीच काम केलं नाही, या देशातील शेतकऱ्यांसाठी बाबासाहेबांनी काम केलं. या देशातील प्रत्येक स्त्रीवर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. कारण आपण पाहिलं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या घटनेच्या माध्यमातून, हिंदू कोड बिलाच्या माध्यमातून प्रत्येक स्त्रीला न्याय देण्याचं काम केलं. आणि म्हणून मी जाता जाता एवढं सांगाल, ज्यास लाभला भीमस्पर्श त्या मातीचे सोने झाले, कालच्या त्या चिल्लरीचे खणखणीत नाणे झाले. ज्यास लाभला भीमस्पर्श त्या शिळीचे वाघ झाले, बिलबिलीत त्या गांडुळाचे फुसफुसणारे नाग झाले. ज्यास लाभला भीमस्पर्श ते मेंदूही लकलकीत झाले, वर्षानुवर्ष दुस्साहस केला ते मेंदूही चकचकीत झाले. ज्यास लाभला भीमस्पर्श पण स्वार्थ कधी न सोडला, त्यास सांगणे एवढेच की हा भीमरथ कधी न अडला, हा भीमरथ कधी न अडला. जय भीम, जय शिवराय.
धन्यवाद किशोरजी. उपस्थितीपर सर्व मान्यवरांना शुभेच्छा संदेश प्रसंगी मी आदरणीय किशोरजी खांडेकर साहेब यांचे आभार. याच प्रसंगी विचारमंचावरती उपस्थित महाराष्ट्र राज्याचे माजी ग्रामीण विकास राज्यमंत्री आदरणीय बदामरावजी पंडित साहेब यांना विनंती करतो की आपण शुभेच्छा संदेश द्या.
आज या ठिकाणी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेले आहोत. या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित रमेश पंडित, शिवराजे पवार, रामकृष्ण चेडे, विनोद सुंदरमल, किशोर कांडेकर, सुनील कांडेकर, महेश सुंदरमल, बंटी सुंदरमल, दादा कांडेकर, धम्मपाल कांडेकर, विजय पोटफोडे, धम्मपाल सुंदरमल, विजय सुंदरमल, गणेश कांडेकर, माटे काशीनाथ माटे, सिंधेश्वर माटे, धम्मपाल भोले, गजानन काळे, सफदर पठाण, ॲडव्होकेट सुभाषराजे निकम, पुरुकेशी बेदरे, प्रभाकर पिसाळ, शिवाजी काळे, शामराव येवले, ॲडव्होकेट कारके, उत्तमराव सोनवणे, चाऊस खान, शेख खाजाबाई, शेख जडी शहा, रवींद्र बोराडे, कैलास राठोड, ॲडव्होकेट भोपसे. मित्र हो, या ठिकाणी आत्ता सविस्तरपणे किशोर कांडेकर यांनी भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर आणि क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्याबद्दल सविस्तर आपल्याला प्रास्ताविकमध्ये सूचना दिल्या या जयंतीनिमित्त आणि त्यांचं कार्य ते कसं आहे ते सांगितलेलं आहे. आणि खरोखर जोपर्यंत सूर्यचंद्र आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं नाव राहणार आहे. त्यांची जयंती आपण सर्वजण करणार आहोत, कारण त्यांनी आपल्या देशामध्ये आपल्या सर्व जनतेला, वंचितांना, स्त्रियांना यांनी ह्या जी राज्यघटना लिहिली आहे त्यामध्ये सर्वांना अभय दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर त्यांनी या राज्यघटनेमुळं आपल्या सर्वांना मतदानाचा हक्क प्राप्त झालेला आहे. त्यामुळे भारत देशामध्ये लोकशाही आलेली आहे. मित्र, या ठिकाणी आपण सर्वजण त्यांनी जे आपल्याला मार्ग दाखवलेला आहे, खरं तर बाबासाहेब आंबेडकर यांनी हे भारतरत्न असे आहेत की त्यांची आपल्या शाहू महाराजांनी हत्तीवर मिरवणूक काढली होती आणि हत्तीवर मिरवणूक काढल्यानंतर लोकांनी विचारले हे कोण आहेत, तर त्यावेळेसच त्यांनी सांगितलं की हे उगवता सूर्य आहे आणि खरोखरच हा उगवता सूर्य आहे आणि त्याला मी नतमस्तक होतो, कारण त्यांनी या देशामध्ये जे काही संविधान दिलेलं आहे ते जेव्हा जगात जोपर्यंत जगामध्ये सूर्यचंद्र आहे तोपर्यंत त्यांचं नाव राहणार आहे. आपण सुद्धा या पीडितांना आंबेडकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे त्याप्रमाणे वागणूक करू. तसंच ज्योतिबा फुले यांनी आपल्या पत्नीला शिक्षण दिलं आणि महिलांना शिक्षण पूर्वी देत नव्हते, परंतु महिलांची शाळा काढल्या आणि त्या मुख्याध्यापक सुद्धा होत्या आणि त्यामुळे महिला आज आपल्या भारत देशामध्ये राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचलेल्या आहे. त्याच्यामध्ये या दाम्पत्याचं श्रेय आहे. या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल आपल्या संयोजकाचे मी आभार मानतो. मित्र, एक खंत वाटते, ही जी आपला हे जो वार्ड आहे या वार्डामध्ये घोकसे सर, गोदाम सर, वारभुवन सर हे मला शिकवायला होते आणि त्यामुळे माझं सकाळ संध्याकाळ शिक्षण ट्युशन या गल्लीमध्येच होत होतं, परंतु या गल्लीमध्येच मी राहायचो म्हणून मला ही गल्ली आपलीशी वाटते. परंतु मागच्या वर्षी मला समितीनं मला बोलवलं नाही, त्याबद्दल माझ्या मनामध्ये खंत वाटतो. पण माझी गल्ली आहे, इथले राहणारे लोक, इथली म्हातारी जे लोक आता काही नाहीत या ठिकाणी, ते मला माझ्या नावानिशी ओळखतात आणि मी सुद्धा त्यांना गल्लोगल्लीमध्ये त्यांना ओळखतो. आणि म्हणून कधी मला तुम्ही बोलवा किंवा नका बोलू, कारण हा समाजच हा माझा आहे, तालुक्यामधला समाजच नव्हे तर या देशामधला समाज हा माझा बांधव आहे. मित्र, या ठिकाणी मला बोलवलं त्याबद्दल पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद आबा. भारत महिलाचे उद्धारक अनेक झाले, परंतु कैवारी मात्र एकच, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांच्या विचाराला अभिवादन प्रसंगी आदरणीय आबा यांच्या.
यांनी नुकत्याच विचारमंचावरनं शुभेच्छा संदेश. या प्रसंगी मी विचारमंचावरती उपस्थितीत आदरणीय शिवराजदादा पवार साहेब यांना विनंती करतो. प्रमुख अतिथी आदरणीय शिवराजदादा पवार साहेब यांना विनंती, आपण विचारमंचावर शुभेच्छा संदेश द्यावा असं मी त्यांना विनंती करतो.
आपल्या या गेवराई या पावनभूमीमध्ये आज जोमाने आज 14 तारखेचा मोठा सण आपण साजरा करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले या दोन्ही महामानवांना मी सर्वप्रथम अभिवादन करतो. त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेऊन मी काही चार गोष्टी माझ्या गावकरी बांधवांसमोर मांडण्याचा प्रयत्न करेल. या विचारपीठावरती उपस्थित सर्व मान्यवर, सर्व अतिथीगण, माझ्या समोर उपस्थित वडीलधारी मंडळी, युवक बांधव, माता भगिनी, मी सर्वप्रथम जयंतीच्या आयोजकांना आभार व्यक्त करतो की त्यांनी मला इथं बोलून सत्कार केला आणि बोलायची संधी दिली, त्यासाठी मी त्यांचा सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. आपण ज्यावेळेस काही महापुरुषांचा अभ्यास करतो, काही महापुरुषांच्या बाबतीत आपण त्यांच्या इतिहासाबद्दल, त्यांच्या कामांबद्दल आपण ज्यावेळेस अभ्यास करतो, तर असे काही नावं आहेत भारताच्या इतिहासामध्ये की जे कधी विसरू शकत नाही आणि ते प्रामाणिकपणे विसरू शकतच नाही. कारण काय आहे की ज्या ज्या वेळेस भारताचं, या देशाचं शिल्पकार जे जे होते त्यांनी त्यांचं योगदान मांडलं, त्यावेळेस बहुजनांना, सर्वसामान्य जनतेला, पीडित जनतेला खूप मोठा न्याय आणि खूप मोठ्या अडचणीतून बाहेर काढण्याचं काम बरेच महापुरुषांनी केलं. त्यामध्ये आपण छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी स्वराज्य स्थापन केलं, अडचणी पाहिल्या, समोर आले, लढले, एक स्वराज्य निर्माण केलं, जनतेसाठी, रयतेसाठी केलं आणि आज त्यांचं नाव अजर अमर आहे. तशाच प्रकारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनीही बऱ्याचशा अडचणी समोरे गेल्या. आता अडचणी समोरे गेल्या आपण हे बरेचदा म्हणतो, अडचणी आपण ऐकून असतो, समजून असतो, कुठंतरी वाचलेलं असतं की वर्गाच्या बाहेर बसवलं, शिक्षणाचा अधिकार दिला नाही, पाणी पिऊ दिलं नाही, एक दुय्यम व्यवहार केला जो कोणत्याही मुलाला मान्य नसतो. मला सांगा, असा कोणता व्यक्ती आहे वर्गामध्ये बसवलेला की त्याला म्हणलं गेलं की बाबा तू इथं बस बरं, तो मुलगा एखाद्या वेळेस ऐकल, दोनदा ऐकल, पण त्याच्या मनामध्ये काहीतरी वाटणार आहे, माझ्यामध्ये काय वेगळं आहे, की मी आजारी वगैरे आहे का, की मला का लांब बसवलं गेलं. पण जो व्यक्ती शांत राहिला तो कधीच बदलू शकत नाही काही गोष्ट. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्या वयामध्ये ही गोष्ट लक्षात आली होती की मला वेगळं बसवलं जात आहे, पण ह्याच्यासाठी मी ह्यांच्या नाकावर बसून पण मी माझ्या आयुष्याचं भलं करून माझ्यासारख्या प्रत्येक व्यक्तीला मी बदलून दाखवायचं काम करणार आहे, हे त्यांच्या मनामध्ये होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजण्यासाठी माझ्या अनुसार चार गोष्टी महत्वाच्या आहेत समजणं. चार डी आहेत, म्हणजे ABCD D, चार डी आहेत. जर का आपण हे चार डी समजलो तर मला असं वाटतं बाबासाहेब आंबेडकर आपण 95% समजू शकतो. सगळ्यात अगोदर दलित, 2 नंबर धम्म, 3 डिग्निटी आणि 4 डेमोक्रेसी. या चार गोष्टीवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं 95% आयुष्य अवलंबून आहे. सगळ्यात अगोदर दलित. ऍक्ट ऑफ 1919 मध्ये त्यांनी सांगितलं होतं डिप्रेस्ड क्लास, जो व्यक्ती पीडित आहे. जय भीम हा नारा फक्त एका व्यक्तीसाठी नाही, ह्या भारताच्या भूमीवरती आणि जगाच्या पाठीवरती ज्याला जो जो व्यक्ती पीडित आणि अडचणीत आहे त्याच्यासाठी तो नारा आहे जय भीम. तो फक्त एका व्यक्ती आणि एका समाजासाठी नाही, पीडित व्यक्तीचा आसरा आहे तो. जो व्यक्ती कोणत्याही समाजाचा असो, कोणत्याही धर्माचा असो, आपण इथं चलत फिरत असताना आपल्याला एक अदृश्य न दिसणारी शक्ती आपल्याला कधी पण आपल्या बाजूला असते, तो म्हणजे आपलं संविधान आहे. तो तुम्हाला कधीही कधीही तुम्हाला संरक्षित आणि सुरक्षित दाखवण्याचं काम हे संविधान आपल्याला करतं. आपण त्या माध्यमातून महिला, मुलं, मोठे बांधव, वडीलधारी बांधव ह्या भूमीवरती स्वाभिमानाने जगू शकतात. त्यांना हात लावायची ताकद कोणामध्ये नाही, कारण की ते संविधान त्यांना ते संरक्षण देतं. प्रत्येक व्यक्ती ह्या भारताच्या भूमीमध्ये त्या संविधानाच्या आधारित तो सुरक्षित आहे. ज्यावेळेस संविधान स्थापन करायचा होता तर मी त्या चार डींबद्दल बोलेल. तर डिप्रेस्ड ऍक्टमध्ये त्यांनी सगळ्यात अगोदर म्हणले होते की जो कोणी व्यक्ती पीडित आहे त्यांना मला सुधरून पुढं आणायचं आहे, पुढं कशा प्रकारे आणायचं आहे. त्यांनी फक्त एवढं सांगितलं की तुम्ही शिक्षण घ्या. शिक्षण काय, ज्ञान घ्या. ज्ञान महत्वाचं आहे, फक्त माहिती गोळा करणं नाही मित्रांनो. ज्ञान, knowledge is power and power is power. सगळ्यात मोठी गोष्ट आहे नॉलेज. तुम्हाला ज्ञान जर भेटलं तर तुम्हाला कुठेही उभा राहिल्यानंतर कोणत्याही गोष्टी समोर जायची ताकद तुमच्या समोर असते. त्याच्यानंतर येतं डिग्निटी.
तुम्ही प्रतिष्ठेने हे ज्यावेळेस शाळेमधून बाहेर बसवणं, वापस गावाकडे जाणं, ज्यावेळेस बैलगाडीमध्ये एखादा बैलगाडी चालक तुम्हाला फक्त तुम्ही मागासवर्गीय आणि दलित असल्यामुळे आणि महार समाजाचे असल्यामुळे तुम्हाला जर का बसून देत नसेल, स्वतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्या वयामध्ये बैलगाडी चालवावं लागली आणि त्यांना गावा आणि तो जो चालक होता फक्त तो एका समाजा होता म्हणून त्याला हात नाही लावायचा म्हणून तो बाजूनी चालला. ही दुरवस्था त्या काळची होती, पण त्यावेळेस ते समजून एक व्यक्ती त्यांनी एवढी मोठी क्रांती घडवली. आणि आज आपण पाहतो की आज तशा प्रकारचा दुजाभाव आपण कोणामध्ये पाहतो? आज गुणागोविंदाने आज गेवराई असेल, महाराष्ट्र असेल, देश असेल, एक चांगल्या प्रकारे जगतोय. त्याचा अधिकार, त्याचा पूर्ण श्रेय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जातं. त्याच्यानंतर येतं धम्म. धम्म फार महत्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की मी धम्म हे बुद्ध समाज स्वीकारतो, मी धम्माचे पालन करतो. त्याचे तीन कॉन्सेप्ट होते, अनुयान, महायान आणि वज्रयान. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नवयान तयार केलं. ते म्हणजे नवयानावर जे कोणी चालल तो कोणत्याही समाजाचा असेल तो भारताचं भविष्य ठरवेल, तो भारताचा एक चांगल्या प्रकारे नागरिक होऊ शकेल, तो भारताचा विचार करेल, तो कोणत्या जातीचा विचार करणार नाही, कोणत्या समाजाचा विचार करणार नाही. नवयान हे खूप मोठ्या मोठ्या गोष्टी त्यांनी सादर केलेल्या आहेत. अशा महापुरुषांचा कधी पण नतमस्तक होणं महत्वाचं असतं. अशा महापुरुषांच्या जयंती करणं आपली लायकी सुद्धा नाही. त्यांनी एवढ्या सगळ्या गोष्टी तयार केलेल्या आहेत आपल्यासाठी, एवढं मोठं व्यासपीठ उभा केलेलं आहे. तर आपण अशा प्रकारच्या जयंती साजरी करून चांगल्या प्रकारे त्यांचा संदेश लोकांमध्ये पाठवून मला असं वाटतं की आपण महापुरुषांच्या नावाला न्याय देणं आपलं महत्त्वाचं काम आहे. त्याच्यानंतर चौथा डी आलं डेमोक्रेसी, म्हणजे लोकतंत्र. लोकतंत्र निर्माण केलं. Founding committee member constitution, संविधान रचनाकाराचे सगळ्यात मोठे शिल्पकार म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना केलं. विचार करा, त्या परिस्थितीमध्ये एवढ्या जाती जमाती, एवढ्या प्रकारचे लोक, अडचणी, एवढं भारत आणि पाकिस्तान वेगळा झाला. त्यांच्या पुस्तकांमध्ये उल्लेख आहे, Pakistan and Partition of India, त्या पुस्तकांमध्ये त्यांनी बरेचसे उल्लेख केलेले आहेत. मी युवकांना आव्हान करेन की आज आपल्या हातामध्ये मोबाईल फोन आहे, त्या मोबाईल फोनच्या माध्यमातून आपण सर्वांनी यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम ह्याच्यावरती आपल्याला बरेचसे असे व्यक्ती भेटतात, व्यक्तिमत्व भेटतात, त्यांचे व्याख्यानं, ते बाबासाहेब आंबेडकरांबद्दल माहिती, शिवाजी महाराजांबद्दल माहिती, महात्मा ज्योतिबा फुलेंबद्दल माहिती, हे लेक्चर बघावे. जे IAS, IPS ह्यांच्या शिक्षण, हे जे शिक्षण घेतात त्यांचे लेक्चर्स आहेत, एकदम अधिकृतपणे चांगले माहिती देणारे गोष्टी आहेत.
सगळ्या गोष्टी मांडणं, लोकांसमोर आणणं, ह्या महापुरुषांबद्दल माहिती घेणं आणि त्यांचे विचार काय आहेत आणि या भारताच्या लोकतंत्राला आणि ह्या भारताच्या भूमीला कशा प्रकारे बदललं हे त्या लेक्चर्समधून वाचणं हे महत्त्वपूर्ण आहे. मी समजू शकतो की आता आपण एवढा वेळ वाचन करू शकत नाही किंवा एखादा व्यक्ती ज्याला सवय नाही तो वाचन जास्त वेळ करत नाही, पण बाकीचे साधनं आहेत आपल्याकडं. तर माझी अशी विनंती राहील येणाऱ्या युवकांच्या पिढीला की आपण 100% पूर्ण वेळ जेव्हा जेव्हा कधी कदाचित तुम्हाला वेळ भेटला, माता माऊली इथं उपस्थित आहे, आपल्या मुला मुलींना त्यांना लेक्चर लावून द्यावा, लहान मुलांना समजून सांगावं की हे लेक्चर बघावं, समजेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजावं. समजल्यानंतर मला असं वाटतं की या गेवराई नाही तर महाराष्ट्र या देशामध्ये खूप मोठ्या क्रांतिकारी गोष्टी घडू शकतात आणि ह्या घडवण्यासाठी आपल्याला खूप मोठे मोठे विचार, खूप चांगल्या प्रकारचे ते विचार मांडणी, त्याची अंमलबजावणी करणं महत्त्वाचं आहे. माझ्या मित्रांनो, मी कदाचित या जयंतीच्या माध्यमातून तुमच्यासमोर आलो, कदाचित तुमचा थोडासा जास्त वेळ घेतला, पण मला असं वाटतं की माझ्या जर का ह्या दोन शब्दामुळं जर का कदाचित काही बराच फरक पडला असेल किंवा थोडासाही फरक पडला असेल तर माझं इथं बोलणं सार्थक झालं असं मी समजतो आणि इथं थांबतो. तुमचा सर्वांचा वेळ आणि एवढं एकाग्रने माझं ऐकलं त्यासाठी मी नतमस्तक तुमच्या समोरही होतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.